MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विजेच्या लपंडावाने नागरिक त्रस्त. वणी विद्युत वितरण कंपनी व वेकोली मुंगोली ओपनकास्ट यांच्या रेल्वेच्या कामासाठी साखरा किडवरील साखरा, माघोली, जुगाद ही तीन गावे आम्ही गावातील जनतेला विश्वासात घेऊन वेकोली प्रशासनाला व महावितरणला सहकार्य करावे या भावनेने आमची तीन गावाची लाईट WCL फीडवर वळवण्यात आले. परंतु वेकोली प्रशासन हे सावत्र भूमिका घेऊन जेव्हा महावितरणची लाईट जाते तेव्हा आमची तीन गावे अंधारात ठेवून आपल्या वसाहतीची लाईट चालू करतात. यावर आम्ही मदत केलेल्या कामाची हीच पावती काय? आमच्या परिसरातील शिंदोला सबस्टेशनमध्ये कोणते फीडर ड्रीप झाले तर साधा अलार्म किंवा बजर सुद्धा नाही. एकदा लाईट गेले की रात्रभर येत नाही व सकाळी उठून बघतो तर 7 वाजता लाईट येते. तेव्हा हा विजेचा लपंडाव या 4 महिन्यात सारखा चालू आहे. 24 तासाच्या दिवसात अधूनमधून 3 तास व रात्री 3 अशी लाईटची ये जा सारखी चालू असते. फीडरवरील लाईनमन हा ऑगस्ट 2024 ला बदली होऊन गेल्यानंतर एक वर्षापासून लाईनमन नाही. तर यामध्ये जनतेचा दोष आहे की महावितरणचा, यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करावा. गावामध्ये असणाऱ्या सर्व पोलच्या तारा लोंबल्या आहेत, त्या जर आवळल्या नाही तर जीवितहानी होऊ शकते. ही समस्या प्रत्येक निवेदनामध्ये उल्लेखित आहे. जर असे घडल्यास महावितरणवर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करण्यात येईल काय, असा प्रश्न देखील गावकरी विचारत आहे.
आम्ही अनपढ नाही. शेतीमध्ये क्वालिफाईड बाई आहे. हा, म्हणजे आम्ही अनपढ नाही.